नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Atul Legend Gaming. तर आज आपण C S rank match खेळणार आहोत आणि C S rank match direct मॅचमध्ये आल्यावर ओपन झालेलं आहे रेकॉर्डिंग. आता पहिला बंद दिसला म्हणलं एक हेडशॉट द्यावं, तर ते काही आलं नाही. याला तरी द्यावं म्हणून याला एक पन्नासचं द्यायला आणि दुसरं हेड देऊनच गार केलं त्याला. पण आता याला हेड द्यावं म्हणलं तर मागच्यानीच पेटी पाडली आपली. मागचीकडे जी एटीन होती म्हणून त्यांनी मारलं, त्याला बी सुधरू देत नव्हतं आपण. आणि आता हे शेवटचं बंद राहिला म्हणलं हे लवकर नाही मला म्हणजे तेवढंच आपलं किल कंप्लीट होईल. तर याचं पेटी लवकरच पडण्याच्या मार्गावर आलेली
Double takedown.
आणि याची बी पेटी खतम. पहिला राऊंड ती जिंकली आणि याची बा एच पी किती राहिली होती. आता राऊंड दुसरा चालू झाला बा. त्यात आपण ही गन घेतली, म्हणलं याच्यात दोन्ही short रेंजला बी काम येते आणि लॉंग रेंजला बी काम येते.
Quick E P conversion for everybody.
म्हणलं दुसऱ्याकडून काही मदत मागवलं तर समजे भिकारात टाकलेली आहे आपली. आता गपकन वरती गेलो आपण निघून. याच्या बाहेरच जाईन नव्हतं कसं काय बंदा, तिथंच गुता लागला. दोनदा तीनदा केलं, म्हटलं नाही बसूनच चलाय. याने डॅमेज दिलं, म्हणलं इथं कुठेतरी बंद आहे, पण फटके दुसरीकडूनच पडले. तो बंदा वर होता, म्हणलं त्याला नुसतं बाहेर निघू दे, मागे येऊन तोडली टाकू. भलतं डॅमेज दिलं त्याला, पण तो काही लपल्याशिवाय राहिला नाही. अरे आणलं, लय डॅमेज झाला अंगावरती, ग्लो टाकलं आणि शॉर्ट रेंज केली हिला आणि त्याची बी पेटी पाडलीच आपण शेवट. याला म्हणलं रिवाईव्ह करतं, तो लपा लागला भलता. त्याला लूट लय महत्वाची आहे बंदापेक्षा.
Double takedown.
शेवटी त्याने रिवाईव्ह केलं आपल्याला ऐन झोन जवळ आल्यावरती. त्या बंद्यावर फटके पडत होते पण बंद सापडला नाही. शेवटचे एक गोळी सापडलं तर तो त्यानेच घेतला. म्हणलं जाऊ दे आता काय. राऊंड दुसरा चालू झाला. इच्छात म्हणलं घ्यावं आता कोणती गन घ्यावं समजत नव्हतं. एक M P five घेऊन टाकावं आणि बाकी काय ग्लोअल वगैरे घेऊन टाकावं.
Quick E P conversion for everybody.
सायमन ते घेतलं.
थोडं उशिरा मग आपण हे पण घेतलं आणि त्याला त्याला म्हणलं मारून टाका या इथं आल्यावरती. इथं आल्यावर एकदा मारून पण टाकले. मला लक्षात आलं की असं इथून बंदा गेला म्हणून. म्हणलं आता या लेडीला जाऊ दे तिकडं वाऱ्यावर, आपण लपू जरसं. तो बंदा असं निब्बा होता, त्याने काही फायर मारलं नाही शेवटपर्यंत आपण.
First Doom.
आणि आता आपण इथून शिफ्ट व्हावं म्हणलं, दुसरीकडे ड्रॉप ग्रिप ओपन करावं. एक बंदा होता, याला म्हणलं याला हेडच मारायचं आहे काही आलं तर. आणि आपला नाद करतात काय, हेडच घ्या त्याला बी. पण तो काही नॉक झाला नाही पाहत, त्याचा बी कुठं नाद करताय. इथून अवमा उचललं की इथं बंद आहे बा. आणि गोळी सोडली की गायब, गोळी सोडली की गायब. त्याला घेतलं मग, पण ते दुसऱ्यानेच घेतलं. आणि तिकडून झाली फायर चालू.
Enemy spotted.
आणि दिमित्रीवर आहे बा, दिमित्री किती लवकर सोडली. दिमित्री वगैरे सोडून दिली नी हेलकिट मारा म्हणलं तर वरून एक बाब्याने फटके टाकले आणि त्याचं
Enemy spotted. Takedown.
Game वाजून टाकलं दुसऱ्याने तोपर्यंत.
Takedown.
तर राऊंड चौथा चालू होईल आता. या बारीस म्हणलं थोडं युनिक करतात. राऊंडवर हरणं हरणावर हरणं हरणावर हरणं चालू आहे. लय हरलो आता आपण. आता थोडं युनिक गेम प्ले आणत आहे म्हणून एम पी फोर्टी उचलली आणि एक ग्लुवाल उचललं आणि भीक मागणं सुरू.
Quick E P conversion for everybody. I need equipment.
आता इथून आधी गायब व्हावं म्हटलं एका साईडला. या साईडून चाललो आता, युनिक रस्ता येऊ. आणि आता इकडून जर कोणी आलं तर पेटीची आपली पण. पण या साईडून कोणीच नाही आलं, तेवढं तरी एक नंबर काम झालं आहे. तर वर गेलो, पाहत होतो बंदा कोणा तरी वाट पाहत होता. म्हणलं याला वाट कशाला पाहायला लावायची, याचा गेमच वाजून टाकू लगेच. याचा पण गेम वाजलाय. आणि मागून म्हणलं एखादं येऊन आपल्या संगत असं म्हणेन की कोणाची वाट पाहते म्हणून. त्यामुळे ग्लुअल पण लावलं तिथं आणि पुढं चाललो आहे. आता आपलं लोकेशन फक्त ड्रॉपवर होतं आहे. गणीला सोयाला लावून टाकले आणि ड्रॉपमधून ग्रोजा एक्स काढली. आपल्या बंद्यावर फायर यायला तो डाऊन करतो, पण बंदे मला काही दिसत नव्हते बा.
आपला बंदा मरला आला पण बंदे अजून दिसली नाही मला. म्हणलं जाऊ दे मरू दे, आपल्याला काही खाली जायचं नाही इथून, ते मेलं तरी चालतंय. आज तरी बंदे वर येईन म्हणलं तर ते बंदे काय खाली खाली जागा सोडा ना, आम्ही काही वरची जागा सोडा ना. तेवढ्यात झोन चालू झालं बघा मागून. आता तो उतरला खाली, तो त्यांनी केलंय डॅमेज चालू. झोन तिकडे बनलं म्हणलं आपल्याने एक नॉक केलंय, तिथं किल द्यावं तर फ्रीमध्ये किल भेटलं मला तर हुकॉंगसोबत. ते म्हणजे रिवाय करायला म्हणलं भाई इथं लूट महत्त्वाची आहे. आपला खतरनाक गेम प्ले पाहून लोक पण रिक्वेस्ट पाठ लागले आपल्याला. मग इथून श सुरू केलं आहे, राऊंड दोन दोन करून टाकले आता. आणि आता इमोटन प्लस हे कसं भयंकर झालं ते बघितलं का, टॉपच एक नाही. आता खालून बांधता दिसलाय, एकाची पेटी पाडली आणि दुसऱ्याचं नीट गेलं त्याला येणीच घेतलं. म्हणलं आपल्याला असे कमी दर्जात लोकल मारीत पण नाही आपण. आणि याचं किल पूर्ण केलं आहे. तेवढ्यात मला एक पप्प्या वर जाताना दिसलाय, याला डॅमेज दिलं आहे दोन तीन गोळ्या, तिने ठुकून हेडशॉट मारलं मला आत्ता ठक्कन. आणि हा नुबडा प्लेअर बा दिमित्री कुठे यूज केली
Double takedown.
तेवढं त्याचं पण नीट गेलं. दुसरं काय करावं पहा म्हणलं तर हे वरच खेळत होती. यांनी ती तिचं पेटी पाडली त्यांनी. ही काही काय रसला सोडा नाही, काय रस डॅमेज होता बा. तेवढं तिनं दोनशेचं डॅमेज देऊन ती टोकन खाली झोपेल त्याला. आणि हिला खाली हिला लुटासाठी बघा आता, लूट लूट के लिए नीचे गिर गया देखो. <laughs> लुटासाठी खाली आलंय पडलंय. इथे मेडिकेट चालू केलं त्यांनी. याला शेवट लोक पता लागत नाही की बंदा कुठे आहे काय आहे, झोन कुठे चाललंय, नुसतं चाललंय हो.
आता बंदा पकडून निघतो, बघितलं का? आता अर्ध हे मारते, अर्ध झोनमध्ये मारतो.
Takedown.
आमचा तिसरा राऊंड निघतो. आता तीन राऊंड आमचे झाले, दोन तेच झाले. आता थोडं कॉन्फिडन्स आलाय म्हणून लेवल थ्रीची गन उचलली मी आपण आणि भीक मागितलं थोडंसं, गनला सोयला लावली, ग्रोजा घेतली एक आणि वाऱ्यावानीत परत गेलो मी इथून. एक बंदा गेलेला दिसलाय मला इकडे, लपलेला आहे म्हणलं, पण तो काही तिथं लपलेला नाही आहे. मागून फायर आलंय,
First
बघतो तो बंदा ड्रॉप लुटा लागलाय. बंद्याला मारूस तर तो दुसऱ्यानी हेडशॉट देऊन टाकलाय मला.
Thanks.
मग जाऊ दे म्हणलं, देऊन सटकूनच बरं आहे. आता इथं बाय बंद्यासंग कसं मोये मोये झालं बघा. याने याला डाऊन केलं आणि मशीन त्याला डाऊन केलंय. मशीन किती कामाला आली बादी.
Thanks.
आणि आता हिनं हेलकेट मारलं तर डायरेक्ट बाहेर गेली आणि तो बंदावा हिला झोनमध्ये रिवाय केलंय आणि ते आता हेल्प मी हेल्प मी म्हणतोय, तर ती तिला खाली जाऊन रिवाय देईना. नंतर मग आता याला बी मागून येऊन ठोकून टाकलं मागच्यानी. आता राऊंड झालं ते बराबरीचे. म्हणलं आता नाही आपल्याला गेम प्ले थोडा बदल नाही. चार किलो होते आपले वन. आता ऑफ घेतली एम पी फोर्टी. म्हणलं आता काही सामान घ्या, टोकन अनलिमिटेड आहे, समजाच अनलिमिटेड आहे.
Quick E P conversion for everybody.
Need equipment.
बुटं वगैरे घेऊन टाकले बुडाचे.
Speed boost for everybody.
Need equipment.
पैसे संपेपर्यंत रिपेल किट घेतले आणि चाललं. म्हणलं तर कोणतरी यावं पडून दिसतं, कोणीच नाही आलं इथे,
Kill on cooldown.
कोणी आलं नाही ना म्हणून म्हणून फटके पडले मला तिकडून.
First Doom.
आणि तो बंदा पाहत होता तिकडं आतमध्ये लपलाय. म्हणलं आपल्याला इकडून जाऊन त्याचा गेम पांगे नाही, पण तो तिकडे गेला, मी इकडे आलो.
Enemy spotted. Help me.
इकडून येईन म्हणून मी इकडे आलो, इकडे नाही तो. आणि एक साथीच दोन पेशंटचा ठोका वाजेला आहे.
ते पुष्पाचं ग्लोअर बघा, टॉप आहे का नाही? बंदेच नाही, आता दुसऱ्याला पण नॉक करून टाकले इकडे. म्हणलं जाऊ दे, फिनिशिंग करून टाकून नुसतं आपण एक तरी किल घ्यावं असं वाटत होतं माझ्या मनाला, पण म्हणलं नाही, आता उम्मीद खरी होऊ शकते.
Double takedown.
नुसती इथं फायर द्यायचं काय म्हणलं, तेव्हा काही बाहेर निघाना वाडे. बॉम्ब तर असं टाकला अंगावर खत्तर. आता म्हणलं एक किल काय झालं तर आपल्यालाच आता ते एवढं डॅमेज दिलं म्हणल्यावर रश तर मारणंच मला. आणि भयंकर गेम प्ले होऊन ही मॅच इथं संपत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि एक लाईक पण आलाय वर. रँक शेवटपर्यंत.